नारपार योजना ही आमची हक्काची असून आमचे पाणी गुजरातला वळवण्याकरता नारपार खोरे योजना केंद्र सरकारने रद्द केल्याचे पाप केले गुजरात राज्य सरकार तोंडावर बोट हाताची घडी घालून बोट चेपी भूमिका घेते ही भूमिका खोऱ्यातील शेतकऱ्यांच्या विरोधात असून शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचा तीव्र उद्रेक झालाय आज गिरणा नदी पात्रात सकाळी अकरा वाजेपासून जलसमाधी आंदोलनात बसलो आहोत मुसळधार पावसात कृती समिती शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू असून नारपार योजना मंजूर झाल्याशिवाय स्वस्त बसणार नाही जीव गेला तरी बेहतर मात्र जलसमाधी आंदोलन थांबवणार नाही ना अशी तीव्र भावना माजी या खासदार उन्मेषदादा पाटील यांनी व्यक्त केली आहे गुजरातला वाहून जाणारं पस्तीस टी एम सी पेक्षा जास्त पाणी इकडे तापीचं पाणी आमच्या हक्काचं ते गुजरातला वाहून जातं मात्र दुर्दैवाने आमच्या गिरणा खोऱ्याला पाणी नसतं आणि परिणामस्वरूप अडीच लाख एकराचे कालव्याची व्यवस्था असताना बावीस टी एम सीचं आमचं धरण असताना खाली मग आमचं गिरणा मन्याड पांजणडावा कालवामदा दहाजा कालवा चकापूर कालवा त्याचबरोबर खाली आमच्या असलेल्या पाचोरा दहिगाव कालवा या सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी दुर्दैवाने कोलमडतात आणि सहा नगरपालिका दोन महानगरपालिका सातशे गावं पन्नास लाख लोकांना पिण्याच्या पाण्याच्या चार एम आय डी सीला तरी उद्योगासाठी पाण्याच्या असं अति तुटीचं खोऱ्यासाठी हे सरकार दुर्दैवाने निर्णय घेत नाही दुसऱ्या बाजूने विदर्भात शहाऐंशी हजार कोटीचा प्रकल्प मध्य प्रदेशला केन बटवाला ऐंशी हजार कोटीचा प्रकल्प आणि दुर्दैवाने गिरणा डॅम ते रामेश्वर जिथे तापीचा आणि गिरणीचा ता संगम होते एकशे पन्नास साठ किलोमीटरमध्येच का प्रकल्प होऊन अति खोऱ्याला नारपाडचं पाणी जोडलं जात नाही हा संताप गिरणाखोऱ्यातल्या शेतकऱ्यांच्यामध्ये आणि म्हणून आम्ही सांगितलं आहे की जोपर्यंत प्रशासकीय मान्यता कोणत्या योजनेतून तुम्ही द्याल बजेट ते पण आम्हाला हवं आहे नुसतं आम्हाला तोंडाला पानं पुसणारे नको आहे कारण की आठ वर्षापूर्वी असंच आमच्या या गिरणाखोऱ्यातल्या सात बलून बंधाऱ्याच्या नवीन इनोव्हेटिव्ह टेक्नॉलॉजी प्रकल्पाला देखील आपण राज्यपालांचं पत्र आम्हाला देऊन फसवलं आठ वर्ष झाली एक रुपया त्याला दिला नाही आणि आता परत राज्यपालांचं एक पत्र पाठवून आमच्या तोंडाला पाणी पुसायचं जे कामं करत आहेत साठ वर्ष आमच्या बापाने संयम ठेवला मात्र आमची पिढी आता त्या ठिकाणी तुम्हाला शांत बसू देणार नाही आणि म्हणून नार पार द्या नाहीतर हद्दपार तुम्हाला करू आम्ही आणि म्हणून पंतप्रधानांच्या कार्यक्रमामध्ये गिरणाखोऱ्यातले शेतकरी उद्रेक करतील आमची प्रामाणिक इच्छा आहे की पंतप्रधान हे एका पक्षाचे नाही ते राष्ट्राचे आहे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास त्या ठिकाणी दिला जाऊ जाऊ नये परंतु जर आमच्या हक्काचं पाणी गुजरातला जात असेल आमच्या खोऱ्यातले पाच पाच मंत्री गुप त्या ठिकाणी तोंड गप्प करून बसत असतील तर हे आम्ही सहन करून घेणार नाही त्यामुळे गुजरातचे बावले खानदेशचे नेते होऊ शकत नाही आमचे त्या ठिकाणी प्रतिनिधी राहू शकत नाही आणि म्हणून आम्ही अकरा तास झाले आणि अजूनही रात्रभर आम्ही पाण्यात बसणार आहोत मात्र जर प्रशासनाने गांभीर्याने घेतलं नाही आणि आम्हाला वेळीच ठोस निर्णय दिला नाही तर पंतप्रधानांचा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी पूर्णपणे या कार्यक्रमाचा आम्ही त्या ठिकाणी उद्रेक निर्णय तसेच करायचा दिसेल याची पण खबरदारी प्रशासनाने आणि सरकारने घ्यावी